महाशिवरात्री निमित्त पहाटे महादेवाला अभिषेक करून विविध मंदिरं दर्शनासाठी खुली करण्यात आली. मुंबईतील बाबुलनाथ, नाशिकमधील त्र्यंबकेश्वर आणि पुण्यातील भीमाशंकर येथे भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली. तसंच हिंगोलीतील औंढा नागनाथ हे बारा ज्योतिर्लिंगापैकी आठवं jyotirlinga, तसंच परळीतील वैजनाथ मंदिरातही भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. सर्व शिव मंदिर परिसर बम बम बोले हर हर महादेव या जयघोषांनी अक्षरशः दणाणून गेलाय. जी दृश्य आपण पाहतोय, भीमाशंकर मध्ये देखील भक्तांनी अलोट अशी गर्दी केलेली आहे, तर त्र्यंबकेश्वर मध्ये देखील भक्तांची मांदियाळी दर्शनासाठी आलेली पाहायला मिळते. सकाळ मध्यरात्रीपासूनच खरं तर भक्तांनी शिवदर्शनासाठी प्रचंड मोठी गर्दी केलेली आहे. तर मुंबईच्या बाबुलनाथ मंदिरात देखील मध्यरात्रीपासूनच हे मंदिर जे आहे ते दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. ओम नमः शिवाय, बम बम बोले यासारख्या घोषणांनी संपूर्ण मंदिर परिसर जो आहे तो दणाणून गेलेला आहे. तर औंढा नागनाथ येथे देखील भक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळते. त्र्यंबकेश्वर मंदिरचा जो परिसर आहे, संपूर्ण मंदिर जे आहे ते विद्युत रोषणाईने विद्युत रोषणाई कशा प्रकारे आहे हे आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो. तर भीमाशंकर मंदिर जे आहे पुण्यातलं ते देखील संपूर्ण मंदिराला विद्युत रोषणाई अशी आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. तर हिंगोलीतील औंढा नागनाथ येथे देखील शिवदर्शनासाठी भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. तर नाशिकमधील त्र्यंबकेश्वरमध्ये देखील भक्तांचा उत्साह जो आहे तो तसोभर देखील कमी नाही झालाय. शिवदर्शनासाठी भक्तांची मांदियाळी त्र्यंबकेश्वरमध्ये देखील जमलेली आहे. तर परळी येथील वैजनाथ येथे देखील भक्त मोठ्या प्रमाणात जमा झालेले आहेत. तर हाच महाशिवरात्रीचा उत्साह राज्यभर कसा आहे आपण जाणून घेणार आहोत, कारण आमचे प्रतिनिधी सुमित सावंत हे मुंबईहून आपल्याबरोबर जोडले गेले आहेत, तर पांडुरंग रायकर हे पुण्याहून आपल्यासोबत जोडले गेले आहेत, तर गजानन उमाटे हे नागपूरवरून आपल्यासोबत जोडले गेले, तर दत्ता कनवटे हे औरंगाबादहून जोडले गेले. सर्वात आधी मी सुमित तुझ्याकडे येते, मुंबईत महाशिवरात्रीचा उत्साह कसा आहे?
खरं तर मुंबईमध्ये महाशिवरात्रीचा उत्साह शिगेला पोहोचला, कारण अगदी रात्रभरापासून मुंबईकरांनी मुंबईकरांनीच नाही तर बाहेरून येणाऱ्या लोकांनी देखील या बाबुलनाथ मंदिरामध्ये अलोट गर्दी केलेली पाहायला मिळते. भक्त अगदी भल्या पहाटेपासून ब्राह्मी मुहूर्तावरच या ठिकाणी आलेले आहेत. आज आजचा दिवस आहे, महाशिवरात्री आहे आणि माघ महिन्यातला हा आजचा दिवस म्हणजेच कृष्ण पक्षातील या दिवसासाठी मोठी अलोट गर्दी भक्त करत असतात. खरं तर कृष्ण पक्षातील त्रयोदशीला प्रत्येक महिन्यात हा वार येतच असतो, पण आजच्या या माघ दिवसाला महत्वाचं जास्त आहे, महत्व जास्त आहे, मोठा आहे, त्यामुळे भक्त मोठ्या संख्येनं या ठिकाणी येतात आणि दर्शन देखील घेत असतात.
शंकर महादेवांचं सध्या या ठिकाणी पाहायला मिळतं. आपण या बाबुलनाथच्या मंदिराच्या अगदी गाभाऱ्याच्या बाहेरच आहोत आणि इथे मोठी गर्दी भक्त करतात, त्यामुळे त्यांना आवरणं कठीण आहे. पण या सगळ्यामध्ये कुठेतरी स्वयंसेवक या सगळ्यांना लवकरात लवकर दर्शन घेऊन पुढे पाठवताना आपल्याला पाहायला मिळतात. भक्तांची गर्दी मांदियाळी अशीच सुरू राहते आणि संस्कृत पुराणात देखील साहित्यापैकी अग्निपुराण, शिवपुराण, पद्मपुराण या ग्रंथांमध्ये देखील महाशिवरात्रीचं महत्त्व वर्णन करण्यात आलेलं आहे आणि या दिवशी बेलाची पानं वाहून शिवाची पूजा देखील करावी असे व्रत व्रत स्वरूप सांगण्यात आलेलं आहे. त्यानुसार भगवान शंकराने तांडव नृत्य केले अशी एक आख्यायिका आहे, त्यामुळेच ही भक्तांची मोठी गर्दी या ठिकाणी असलेली पाहायला मिळते.
निश्चितच
महाशिवरात्रीला शिवलिंग विशेष पूजा देखील आज केल्या जातात, ज्याच्यामध्ये या मंदिरामध्ये पंचगव्य म्हणजे गाईचं दूध आणि तूप, शेण, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगाला अभिषेक केला जातो आणि त्यानंतर दूध, दही, तूप आणि मध यांचं साखर या पंचामृताने शिवलिंगाला लेपन देखील केलं जातं आणि त्यानंतर धोत्रा आणि बेलाची पानं वाहून ही पूजा संपन्न केली जाते. ब्राह्मी मुहूर्तावरती सगळ्यात पहिली एक पूजा होते आणि त्यानंतर मग दिवसभर भक्तांसाठी खुलं केलं जातं गाभारा. तिथे भक्त पूजा अर्चा करतात, बेलपत्र bilvapatra वाहतात, जल जल देखील जल देखील वाहिलं जातं आणि त्यानंतर हा संपूर्ण दिवसभरामध्ये असे षोडशोपचार पार पडले जाऊन रात्री देखील महत्वाची पूजा रात्री बारा वाजता केली जाते. त्यामुळे एकूणच इथलं वातावरण उत्साही असं वातावरण असलेलं पाहायला मिळतं. भक्तांच्या अलोट गर्दीनं हा संपूर्ण परिसर दणाणून गेलेला आहे. जय बम बम बोलेचा घोष या ठिकाणी ऐकायला पाहायला मिळतोय.
निश्चितच निश्चितच सुमित, तुझ्याकडून आम्ही अपडेट्स घेतच राहणार आहोत.
कॅमेरा पर्सन.
पण सध्या आपण जाऊया पुण्यात, जिथे आपले प्रतिनिधी पांडुरंग रायकर आहेत. पांडुरंग, काय सांगाल, ओम नमः शिवायच्या जयघोषात कशा प्रकारे परिसर दणाणून गेलेला आहे?
महाशिवरात्रीच्या निमित्त पुण्यामधील जे काही शिवमंदिर आहे या सर्वच शिवमंदिरामध्ये अभिनव असे उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. पुण्यातील जे काही प्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई जे काही दत्त मंदिर आहे या दत्त मंदिरामध्ये चक्क एकशे एक किलोची या ठिकाणी भव्य अशी पिंड साकारली जात आहे. चक्का चक्क्यापासून ही पिंड बनवली जात आहे आणि साहजिकच हे पिंड जे बनवण्याचं काम आता या ठिकाणी सुरू आहे. आणि खरं तर गेल्या अनेक वर्षापासून हे देवस्थान ट्रस्ट अशा पद्धतीनं चक्क्यापासून भव्य दिव्य असे पिंड बनवत असतं आणि हे पिंड पुणेकरांचे जे पुणेकर जे आहेत ते पुणेकरांचं आकर्षण असतं. पुण्याच्या वेगवेगळ्या भागातून जे काही भाविक आहेत या ठिकाणी दर्शनाला येत असतात, या ठिकाणी फोटो काढत असतात, सेल्फी काढत असतात. आपल्याबरोबर ते देवस्थानचे विश व्यवस्थापक आहेत, त्याचबरोबर ते विश्वस्त पण आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहेत.
विश्वस्त चंद्रशेखर उत्सव प्रमुख.
काय सांगाल या संपूर्ण उपक्रमाविषयी?
मी चंद्रशेखर हलवाई, दगडूशेठ हलवाई, लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिरचा उत्सव प्रमुख आहे. दरवर्षी आम्ही शिवरात्रीला महा म्हणजे चक्क्यापासून एकशे एक एक किलोची चक्क्यापासून शिवलिंग पिंड बनवतो आणि ही एक खास वैशिष्ट्य आहे का यावर्षी बावन्न वर्षानंतर सोमवार आणि माघ माघ महिन्यातला सोमवार योगायोग इथं म्हणजे योगायोग असा का सोमवार पण आहे आज.
आणि महाशिवरात्र दोन्ही योग आलेले आहे. आणि त्यापासून ही चिक्कीची पिंड आम्ही एकशे एक किलोची बनवलेली आहे. त्यानंतर याचा महाप्रसाद बनवून दुसऱ्या दिवशी वाटण्यात येईल.
निश्चितच खरं तर पांडुरंगा निश्चितच जो तो भक्त आपापल्या परीने आपल्या शिवाची पूजा जी करत आहे. आता आपण जाणार आहोत नागपूरमध्ये गजानन उमाटे यांच्याकडे. गजानन, काय सांगाल, नागपुरात कसा उत्साह आहे?
नक्कीच देवांचे देव आणि तिन्ही लोकांचे स्वामी mahadev यांची आज सगळ्यात मोठा उत्सव आहे महाशिवरात्रीचा. त्यानिमित्तानं या भोसलेकालीन प्राचीन कल्याणेश्वर मंदिरामध्ये आपण बघू शकतो या ठिकाणी अगदी थोड्याच वेळामध्ये उसाच्या रसाचा अभिषेक सुरू होणार आहे. त्याची तयारी आपण ही सगळी बघू शकतो. आकर्षक पद्धतीनं सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चारशे वर्ष प्राचीन असं हे मंदिर आहे कल्याणेश्वराचं नागपुरातल्या महाल परिसरात. काय सांगणार, सकाळीपासून या ठिकाणी गर्दी आहे, तुम्ही दर्शनासाठी आले?
मी सकाळपासून इथे दर्शनाला आलो तेव्हापासून फार गर्दी आहे आणि प्राचीन काळी म्हणजे फार पुराण काळी असल्यामुळे इथे लोकांची गर्दी भरपूर आहे आणि पुन्हा वाढणार आहे. आणि जे दर देवदर्शनाचे त्यांना याच्यामधून फार पुरातन काळ असल्यामुळे त्यांना यायचे दर्शन झाल्यानंतर त्यांना मनुष्य आणि चांगलं त्यांना फार व्यवस्थित आणि छान वाटतो त्यांना की दर्शन घेतलं बा आम्ही आणि त्यांच्या आम्हाला काहीतरी हे होईल.
नक्कीच आपण बघू शकतो या ठिकाणी तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे उसाच्या रसाच्या अभिषेकाची आणि ही गर्दी जी आहे ती सकाळीपासून गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात शिवभक्त जे आहे ते.
निश्चितच निश्चितच गजानन, उसाच्या रसाने खरं तर अभिषेक केला जाणार आहे. आता औरंगाबादमध्ये जाऊया जिथे आपले प्रतिनिधी दत्ता कनवटे आहेत. दत्ता, काय सांगाल, तुम्ही औरंगाबादमध्ये कोणत्या शिवमंदिरासमोर आहात आणि सध्या तिथे काय वातावरण आहे?
मी सध्या जे आहे ते औरंगाबादच्या खडकेश्वर शिवमंदिरामध्ये आहे. ते मंदिर आता आपल्या समोर आहे, आपण बघू शकताय. खडकेश्वर शिवमंदिराचा हा औरंगाबादसाठी खूप मोठा इतिहास आहे. किंबहुना या शहराचा औरंगाबादशी वेगळं नातं आहे. याच मंदिराच्यामुळे औरंगाबाद शहराची वस्ती या ठिकाणी झालेली आहे, औरंगाबाद शहराची निर्मिती झालेली आहे. पूर्वी औरंगाबाद शहर हे विद्यापीठाच्या राजतळा या तळ्यापाशी होतं, परंतु वस्ती वाढायला लागल्यानंतर तिथल्या लोकांनी या खडकेश्वर मंदिराच्या आसपास आपली वस्ती निर्माण केली आणि याच मंदिराला ग्रामदैवत आपला मानलेलं आहे. आणि आजही औरंगाबादकर खूप मोठ्या संख्येने या मंदिरात दर्शनासाठी येत आहेत. आपण बघू शकता की किती तुडुंब गर्दी आज या मंदिरामध्ये झालेली आहे. अक्षरशः हजारो भाविक दर्शनासाठी औरंगाबादच्या या शिवमंदिरामध्ये दाखल झालेले आहेत. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये खरं तर अजून एक शिवमंदिर आहे, ते म्हणजे घृष्णेश्वर. तिथे सुद्धा लाखो लोकांनी आज गर्दी केलेली आहे. खडकेश्वर मंदिराचे जे मुख्य पुजारी आहेत ते आत्ता आपल्या बरोबर आहेत. या मंदिराची कशी पूजा अर्चा चालते ते सुद्धा आपण जाणून घेऊयात. काय सांगाल,
या मंदिरामध्ये शिवरात्रीच्या दिवशी सकाळी साडेचार वाजता मंदिर उघडतं आणि त्यानंतर अभिषेक वगैरे होऊन आरती होऊन नंतर मग लोकांची गर्दी वाढते तिथं. आणि लोक परंपरा ही आहे की हे इथं की हे प्राचीन मंदिर आहे.
परंपरा काय आहे मंदिराची?
हे पहिले खडकी गाव होतं. खडकी गावामध्ये हे खडकेश्वर मंदिर ग्रामीण मंदिर आहे.
त्या ठिकाणी. आणि इथं महाशिवरात्रीला शिवपार्वतीचा विवाह झालेला असल्यामुळे महाशिवरात्रीला महत्त्व आहे. आणि रात्री इथं नऊ वाजता महाआरती म्हणजे महापूजा चालू होते आणि त्यानंतर बारा वाजता इथं आरती होते, नंतर प्रसाद वाटप होतो.
तर अशा पद्धतीने इथं पूजा अर्चा केली जाते.
निश्चितच निश्चितच खरं तर कशा प्रकारे पूजा अर्चा होते हे त्यांनी सांगितलेलंच आहे. धन्यवाद सर्व प्रतिनिधींचे, तुम्ही सविस्तर अपडेट दिले त्यासाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.